नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. डॉक्टर आलम देशमुख व सामाजिक कार्यकर्ते हरून देशमुख यांना एका शेतकऱ्याचे हरवलेले 50,000 रुपये दिले परत. पाचोरा तालुक्यातील डांभोर्णी पिंपरी येथील शेतकरी नवनाथ बहादूर सिंग यांनी आपल्या कष्टाचे कमाईचे असलेले 50,000 रुपये एका बॅगमध्ये ठेवून पाचोरा IDBI बँकेत काही कामासाठी गेले होते. मात्र अनपेक्षितपणे त्यांची बॅग हरवली. या मनस्तापात असलेल्या एक शेतकऱ्यांनी त्यांच्या हरवलेल्या पैशाचा विचार करताच हताश होणे अपरिहार्य होतो. योगायोगाने त्या दिवशी डॉक्टर आलम देशमुख व हरून देशमुख यांना ही बॅग सापडली. त्यांनी बॅग उघडून पाहिलं असल्यावर त्यात 50,000 रुपये, काही कागदपत्र आणि पिंपरी येथील शेतकऱ्यांचं नाव आढळलं. हे पाहिल्यावर त्यांनी त्वरित जिल्हा परिषदचे माजी सदस्य उद्धव भाऊ मराठे यांच्याशी संपर्क साधला. उद्धव भाऊ यांनी लगेच शेतकऱ्यांना या घटनेची माहिती दिली. अशा प्रकारे नवनाथ बहादूर सिंग यांना त्यांच्या हरवलेल्या पैशाची माहिती मिळाल्यावर त्यांचा आनंद गगनात गेला. आमच्या कष्टाचे, इमानदारीचे पैसे परत मिळत आहेत असा आनंद त्यांनी व्यक्त केला. रमजान महिन्याचा पवित्र सण अंगी धरून डॉक्टर आलम देशमुख व हरून देशमुख यांच्यासोबत दानिश मुजाहिद, तारिक नावेद मुक्किम, आसिफ अल्तमाश आणि इजाज देशमुख हे सर्वांनी मिळून सदर रक्कम परत करण्यासाठी आपली प्रामाणिकता सिद्ध केली. या सर्वांच्या उपस्थितीत माजी जिल्हा परिषद सदस्य उद्धवभाऊ मराठे, पोलीस निरीक्षक अशोक पवार, डॉक्टर आलम देशमुख, हरून देशमुख, सामाजिक कार्यकर्ते अनिल आबा येवले आणि शेतकरी नवनाथ बहादूर सिंग यांचे आभार मानले गेले. पाचोरा पोलीस स्टेशनचे कर्मचारी रणजित पाटील, योगेश पाटील, राहुल शिंपी यांचेही या घटनेत मोलाचं सहकार्य मिळालं. सर्वांच्या सहकार्याने एकत्र आलेल्या या घटनेने आपल्यात असलेला मानवतेचा एक सुंदर उदाहरण उभं केलं आहे. यामध्ये आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शेतकऱ्यांच्या कष्टाची किंमत आणि त्यांना मदत करण्याची मानसिकता समाजात जोपासली पाहिजे, ज्यामुळे भविष्यात अशा प्रकारची घटनाचा सामना करणं सोपं जाईल. या घटनेने एक चांगला संदेश दिला आहे की समाजात इमानदारी आणि मानवतेचा महत्त्व, किंमत आणि हेच आपल्या समाजाचं खरं धन आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.